आपल्याला माहीतच आहे की पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये डेंगू, मलेरिया आणि वॉटरबॉर्न डिझिजेस याचे आजार खूप प्रमाणात आढळतात. नवी मुंबई महानगरपालिकेचे माननीय आयुक्त यांनी आरोग्य विभागाला निर्देश दिलेले आहे की या मागच्या शनिवारी म्हणजे तीन तारखेला आणि आज पाच तारखेला मोठ्या प्रमाणावर शिबिर घ्यायची आहे. आणि हे शिबिर आम्ही आमच्या ज्या अर्बन हेल्थ सेंटर्स आहेत, चोवीस अर्बन हेल्थ सेंटर्स आहे, त्यामध्ये त्यांच्या जवळपासचे जी ठिकाणं आहेत तिथे आम्ही हे शिबिर घेतले आहेत. त्यामध्ये आम्ही जे लोक तिथे आले होते त्यांचे आम्ही रक्त नमुने तपासणे तपासणी केलेली आहेत. आणि तीन तारखेला ऑलमोस्ट आम्ही हजाराच्या वर रक्त नमुने तपासलेले आहेत आणि आठ हजाराच्या वर लोकांनी अशा शिबिरांना भेटी दिलेल्या आहेत. आता एखादा रुग्ण आढळला, तापाचा रुग्ण आढळला तर त्याचं आम्ही रक्तनमुने तपासणी करतो. समजा हॉस्पिटलमध्ये आला तर त्याचं रक्तनमुने तपासणी करतो आणि मग त्याचा ॲड्रेस घेऊन त्या ठिकाणी जाऊन ज्या काही फवारण्या करायच्या आहेत किंवा इतर जे त्यांच्या कुटुंबामध्ये आहेत त्यांचे पण आम्ही रक्त तपासणी करतो. एखादा समजा पॅसिव्ह रुग्ण समजा आढळला, समजा आता हे आम्ही शिबिरं घेतले याच्यातनं समजा एखाद्या रुग्णाला ताप वगैरे काही असेल, मलेरिया असेल किंवा डेंग्यूची लागण झाली असेल तर त्यामध्ये पण आम्ही जे शंभर घरं आहेत तिचे आम्ही फवारणी करतो आणि त्या लोकांचं पण कोणी तापाचा रुग्ण वगैरे आहे की नाही असं पण आम्ही तिथे जनजागृती करतो आणि तपासणी करतो.